ह्याला 1 लाख रुपये देऊन माणूस फसलाय. हे काळविटाचं कातडं आहे. इथं साधारणपणे 193 प्रकारचे पक्षी आहेत. आता जे आपण जे क्षेत्रात आलाय हे साधारणपणे 650 एकर क्षेत्र आहे. नमस्कार. वन विभाग आणि सामाजिक वनीकरण विभागातर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूलमधून अगदी निसर्गात आलात याबद्दल तुमचं पहिल्यांदा अभिनंदन. आता जे आपण जे क्षेत्रात आलाय हे साधारणपणे 650 एकर क्षेत्र आहे वन विभागाचं आणि मुंबईनंतर बोरिवली नॅशनल पार्क नंतर सिटीच्या अगदी जवळ असणारं, कुठल्याही सिटीत नाही ते क्षेत्र हे सोलापूर आहे. मुंबईनंतर सोलापूर. इथं साधारणपणे 193 प्रकारचे पक्षी आहेत. मॅमल्समध्ये तुम्हाला कोल्हा बघायला मिळेल, साळिंदर बघायला मिळेल, घोरपड आहे, सापाचे चारीच्या चारी विषारी, नाग, मण्यार, फुरसं, घोणस हे चारी चारी विषारी साप आढळतात. बिगर विषारी आहेतच. त्याच्यामध्ये धामण आहे, तस्कर आहे, कवड्या आहे, भरपूर व्हरायटी आहे, मांडूळ सुद्धा आहे. आता इथं जे आलंय तुम्ही, हे निसर्ग परिचय केंद्र आहे. निसर्ग परिचय केंद्राचा उद्देश काय की विद्यार्थ्यांना माहिती व्हावं. आज आपल्याला आपल्या दगदगीच्या जीवनात आपण निसर्गाच्या पासून लांब होत चाललोय आणि निसर्गाचा ऱ्हास करत चाललोय. पृथ्वीवर फक्त माणूस 1% आहे. बाकीच्या प्राण्यापेक्षा म्हणजे इतर तुलनेत आपण 1% आहे, पण बाकी सगळ्या पृथ्वीला नाश करायचं आपलं काम चालू आहे. आपण किती पद्धतीनं कुठल्या पद्धतीनं वागायला पाहिजे हे आपल्या आपल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण पाळल्या पाहिजे. त्याच्यामध्ये प्लास्टिकचा वापर, दुसरी गोष्ट तुमचे जे घरात लाईट्स आहेत ते येता जाता बंद कराव्यात. कॅरी बॅग जी आहे ती फाडताना तुमचे असा तुकडा न करता त्याला सलग फाडावी. हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, हे आपण करायचं आहे. आपल्या बाजारात जाताना फक्त कापडी पिशवीच न्यायची आहे. भले 4-5 घेऊन जावा, बायकोला त्रास होतोय मिरची वेगळी करायला, गवार वेगळी करायला, वेगळ्या वेगळ्या घेऊन जावा, पण कापडी पिशव्या न्या. आता इथं आपण जे आलोय हे तुम्हाला जे दिसतंय हे काळविटाचं कातडं आहे, ब्लॅक बक, जे सलमान खान म्हणलं की तुम्ही भरपूर भरपूर सलमान खानला सुद्धा अजूनपर्यंत त्यांनी म्हणजे रोडवर जे झोपलेल्या माणसाला चिरडलं त्यातून त्याची सुटका झाली, पण यातून सुटका झालेली नाही. याला कारण एकच आहे, यांचे जे साक्षीदार आहे त्याचा जे वैष्णवी जातीचा आहे ते त्याला काळविटाला देव म्हणतात, त्याच्यामुळं त्याच्यातून अजून त्याची सुटका नाही. त्यानंतरचे ह्यानंतर जे कातडं दिसतंय तुम्हाला, हे कातडं तुम्हाला वाघाचं वाटतंय, पण ॲक्च्युअली हे वाघाचं नाही आहे कातडं. हे कातडं काय केलेलं आहे, गाईचं वासरू जे असतं ह्याला कलर दिलेले आहेत. हे कलर, हे पट्टे तुम्हाला लक्षात येईल. इतर कातड्याची ग्लेझिंग म्हणजे चमक बघा आणि याची चमक बघा. हे फक्त रंगवलेलं कातडं आहे, हे खोटं कातडं आहे. ह्याला 1 लाख रुपये देऊन माणूस फसलाय, म्हणजे असं हे फसवतात. त्यानंतर जे कातडं आहे हे बिबट्या आहे, बिबट्याचं कातडं आहे. बिबट्या आणि चित्ता हे दोन्ही फरक तुम्हाला लक्षात येईल. तर बिबट्याचं आता याच्यातलं एक सुंदर वाक्य, पुढचं वाक्य बघा, बंदूक वापरली, कॅमेरा वापरला नाही, का वापरला नाही? हे जे दोन स्पॉट दिसत आहेत तुम्हाला, इथे बंदूक शिकार केलेलं कातडं आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटचं कसं आहे, ज्यावेळेस शिकार होते किंवा काय होतं त्यावेळेस हे कातडी पूर्वी ते कातडं काढून असे कमवून ठेवायचे. आता तसं करता येत नाही. क्लास 2 ऑफिसरच्या समक्ष ते पूर्ण जाळावं लागतं. आता तुम्हाला कातड ठेवता येत नाही. दुरुपयोग कसा होत होता, समजा आम्ही इथं पुरलं, काही तस्कर लोक उकरून ते त्याचा मिसयूज करायचे, म्हणून आता शासनानं क्लास 2 ऑफिसर समोर जाळायचं. हे पण बिबट्याचंच आहे आणि तिकडचं पण बिबट्याचंच आहे. हे बघा, तुम्हाला हे जे दिसतंय ना, बिबट्या आपल्या आता शहराच्या जवळ आलाय. कारण का शहरात त्याला खाद्य सहजरित्या उपलब्ध व्हायला, कुत्रे बित्रे. तर हे एक कारण आहे की त्याच्या आपण माणसाने त्याच्या घरात जाऊन शिकार करायला सुरुवात केलेली आहे. त्याचं खाद्य कमी पडायला लागलं, त्याच्यामुळं तो इकडं वळलेला आहे. सहजासहजी त्याला खाद्य उपलब्ध होणं म्हणजे कुत्र्याची शिकार सहजरित्या करतो. त्यामुळे निसर्गाला तुमच्या सिटीच्या शेजारी आता तुम्हाला वावर आढळायला लागेल.